दिंडी क्रमांक 67 मधला एक प्रमुख मानकरी
नमस्कार माऊली, आम्ही माऊलीची पालखी बघण्यासाठी चाललो आहे. माऊलीच्या पालखीला रिसीव करायला चाललो आहे. ती लांब आहे तिकडे. माऊलीची पालखी आम्ही इकडे आणायला चाललो आहे. त्या पालखीसोबतच आम्ही येणार आहे. खूप मजा येते, खूप छान वाटतंय, आनंद होतोय. काही सुंदर वातावरण आहे. पाऊस पण पडला होता मग थोडासा. येतो खरा ज्ञानोबा. सगळीकडून पंढरीच्या वारी, दिंडी, पालखी सोहळा, तुफान तुफान, ऑल ओव्हर महाराष्ट्र, कर्नाटक मधून पब्लिक वारकरी आलेले आहेत. लाखो लाखोंच्या वरती वारकरी या ठिकाणी आलेले आहेत. हा दिंडी सोहळा, पालखी सोहळा, वाई वाचले वारी, भव्य असा हा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. उद्याचा दिवस, उद्या आषाढी आहे. आषाढी एकादशीला 95-96 वर्षाचे बाबा असतील, फुगडी खेळतात ते. काय ते त्यांचं माऊली, माऊली, एक नंबर फुगडी. वय पण 90च्या पुढे वय असेल बाबांचं आणि त्यांनी फुगडी खेळलेली आहे. काय ती शक्ती आहे. जवळपास 15 दिवस चालून, 10-15 दिवस चाललेले आहेत ते वारीमध्ये. 90-90 वर्षाचे वयस्कर लोक वारीमध्ये चालत चालत आहेत. 15 दिवस कंटिन्यू 30-30, 25-25 किलोमीटर चालतात ते. आणि भव्य असा हा भव्य दिव्य पालखी सोहळा आम्ही अनुभवत आहे. रस्त्याने फुगड्या खेळत खेळत, नाचत गात, हसत, एन्जॉय करत हे वारकरी पंढरपूरला चाललेले पंढरपूरच्या दिशेने. रंगबिरंगी झाले ते. काहींनी जो बुक्का असतो ना काळा, तो पूर्ण अंगाला लावून घेतलेला आहे, तो चेहऱ्याला लावून घेतला आहे. विठ्ठलाचं रूप त्यांनी घेतलेलं आहे. माऊलींची पालखी आम्ही बघायला चाललोय.
एवढा छान सोहळा, नयनरम्य सोहळा हा मी अनुभवत आहे, त्याचा आनंद घेत आहे वारीचा. एवढा जबरदस्त हा सोहळा पाहताना अतिशय छान वाटतंय. आयुष्यात एकदा तरी ही वारीचा अनुभव घेतला पाहिजे, ही वारी आपण केली पाहिजे. आमचा सगळा ग्रुप या ठिकाणी आहे. छान हा ग्रुप आहे. आनंद बघा सगळ्यांच्या चेहऱ्यावरती, जबरदस्त असा आनंद, छान असा त्यांचा खूप मस्त एवढं जबरदस्त आजचं वातावरण आहे. आता इथे डान्स बघू आपण. बघितलं डान्स, एवढा सुंदर वातावरण, एवढा आनंद करतात ते वारकरी, जाम मजा करतात ते, जाम तुफान मजा. काही काही जेजुरीवरनं पण पालखी आलेले आहेत. खंडोबा सुद्धा भेटायला आलाय आपल्या विठोबा रायाला. माऊलींचं म्हणजे एक विष्णूचं रूप आहे. विठ्ठल म्हणजे पांडुरंग म्हणजे विष्णूचा अवतार आहे. आणि या विठोबा रायाला, पांडुरंगाला भेटण्यासाठी लांबून लांबून ऑल ओव्हर महाराष्ट्रातील वारकरी आलेले आहेत. बघू शकता चालायला सुद्धा जागा नाही, फुल एकदम पॅक झालेलं आहे सगळं. खूप छान जबरदस्त वातावरण आहे. सगळेजण धावत पळत वारीच्या दिशेने निघालेले आहेत, आनंद साजरा करत आहेत, आनंद घेत आहेत, मजा करत आहेत. एक उत्साह, एक आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसतोय. काळोख झालाय, त्यामुळे हा इकडे सुद्धा वारी आहे. जिकडे बघावं तिकडे माणसं आहे, लाखो पब्लिक आहे, लाखोने पब्लिक, लाखोने. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. आपण बोलतो, ज्या लोकांना काम नाही, धंदा नाही, ते लोक वारीला येतात. बघू शकता की लाखो पब्लिक बिनकामाची आहे काय, सगळे जॉबला जाणार आहेत, सगळे काम करणार आहेत, पण कामाच्यातून वेळ काढून हा आनंदाचा क्षण साजरा करण्यासाठी ते वारीमध्ये आलेले आहेत, वारीचा आनंद घेत आहेत, देवाला भेटायला आलेले आहेत. जसं महाकुंभमध्ये स्नान केलं तसं आम्ही चंद्रभागा हे आमचं महाकुंभ आहे. आम्ही गंगा आहे आमची ती, आणि त्या गंगेमध्ये आम्ही आंघोळ करून पांडुरंगाचा आशीर्वाद घेऊन आमच्या या नवीन वर्षाची सुरुवात करतो. छान असा वारी चालू आहे, भव्य दिव्य वारी चालू आहे. खूप छान, खूप जबरदस्त. लांबच लांब या दिंड्या आहेत, किती चाला संपतच नाही. अखंड अशा खूप लांब लांब त्यांच्या रांगा लागलेल्या आहेत. प्रदक्षिणा घालणार देवाच्या मंदिराला, कळसाला आणि येणार. प्रत्येकाचं दर्शन आजचा ह्या वारीमध्ये, आषाढी वारीमध्ये पांडुरंगाचं दर्शन जाऊन घेणं, त्यापेक्षा इथे पंढरपुरात येऊन प्रदक्षिणा जरी घातली तर तेवढंच पुण्य भेटते. ज्यांना खूपच प्रॉब्लेम आहे त्यांना वारकरी दर्शन घेऊन येतात आणि त्यांना पण 10-10, 12-12 तास लाईन लागायला लागते.